रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. असे आमचे राऊत माऊली आणि सावंत माऊली आपल्या या नंदनवनच्या पहिल्या माळ्याच्या सदनिकेमध्ये आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आपला हा टू बी एच केची ही रचना आहे. फक्त आमच्या पत्नीची इच्छा की मला टू बी एच के पाहिजे. हा हा एक बेड. आणि विशेष म्हणजे मी लाद्या कन्स्ट्रक्शनला टाकून घेतल्या.
त्याची
अ सूरज,
रामकृष्ण हरी.
मागव मशीन लवकर.
गॅलरी चांगली.
हां
ते तुम्ही लाद्या टाकल्या?
हां कन्स्ट्र म्हणजे कामाच्या वेळेला माझी पत्नीची.
चॉईस त्यांची तुमची आहे.
पण ती चुकलं काय माहिती का, तिने इथं काय लक्ष नाही दिलं.
नाही, बरं केलं.
ते राहिलं पण काय बोला, गॅलरी आहे शेवटी. म्हणलं वन पीस झालं असतं चांगलं असतं ना. तर खूप छान पद्धतीनं असं आहे.
एकदम जबरदस्त लुकआउट इथं मस्त पैकी नवरा बायको बसून.
रामकृष्ण हरी बाळा, रामकृष्ण हरी. हा हा एक बेड आहे.
बेडरूम आहे ना,
हा आता बेडच म्हणायचा. आमची मिसेस अजून नाराज काय होती, मला हजारचा एरिया पाहिजे होता. हे छोटं देवघर करणार आहे.
नंतर वाढवून.
नाही नाही काही असेल ना, ती एक देवाला करायला किती वेळ लागतो.
हम्म.
हे देवघरच आहे माझं. हा हॉल बरा आहे का मोठा?
हम्म.
अजून याचं काम दहा टक्के काम ते काय, मग मी कशाला त्याला पैसे देऊ मग? आता मला राहायला घर आहेच ना.
नाही, अजून अजून बाकी आहे, बाकी आहे.
हे बघा, मग हे किचनचं पण टाईल्स पूर्ण केली. म्हणजे बिल्डरच्या पेक्षा आपले पैसे जरा पंधरा वीस हजार गेले, पण टाईल्स लावले सगळं.
हां, पूर्ण लावली.
मस्त जबरदस्त केलंय,
हा अजून अजून इथं करायचं आहे, कारण इथं राहायला यायचं ना.
इथे येणार राहायला.
हा, ते पोराचं घर. आणखी आणखी सांगू का काय, हे हे एक संडास आहे ना, हे इथे होतं, हे काय काढलं की त्यांना मग हा इथं होतं, इथं हा इंटरेस्ट आहे ना संडासचा, इथून होता.
मी काय म्हणतो, इथे होतं ना. हा, भिंत पण.
म्हणलं माझी मिसेस बोलली आम्हाला सेपरेट द्या, कारण एक इथं पण एक आणि तिथं पण एक नको बोललं. मग हे सोड छोड, म्हणजे माझी मिसेस म्हणली आणि मी ऐकलं.
अच्छा, टॉयलेट केलं आणि हा बाथरूम.
हा संडास आणि बाथरूम सगळं आहे.
अच्छा, अलग अलग करून टाकलं.
म्हणजे
गर्दी नाही.
अहो आता मी दोघंच राहणार.
हा, बरोबर.
जबरदस्त, एकदम खणखणीत, मोकळा मोकळा एकदम हवेशीर.
नाही आता हवेशीर नाही म्हणता येणार, कारण तिकडनं हवेशीर होऊ शकतो तो. पण मला हा सोपा वाटला, छान वाटला. तिकडे वन रूम किचन आहे ना, वन आर के.
हम्म.
माऊली, तिकडे सगळे वन आर के आहेत राऊत.
हा.
तिकडे वन बी एच के आहे, हा टू बी एच के आहे.
हा. ही टू बी एच के लाईन आहे पूर्ण.
हा हा नाही, तिकडे one one B H K corner.
one corner.
बरं माऊली, ऐका ना जरा, जरा प्रतिक्रिया दोन शब्दात द्या ना आमच्या.
नाही नाही, खूपच छान आहे अरेंजमेंट.
पहिलं सांग. हा, राऊत माऊलीचा. हा,
अरेंजमेंट मस्त व्यवस्थित आहे. हवा खेळती राहणार. कुठल्याही बेडची उघडू दे त्यांनी खिडकी, चारी बाजूला हवा जाणार इथे.
आणि विषय म्हणजे सगळं रोड फेसला आहे.
तर
हा एक बेड रोड फेसला, किचन रोड फेसला, गॅलरी वगैरे सगळं सगळं.
प्रॉब्लेम
म्हणजे असं कुठं पण अंधार पडण्यासारखं नाही, सगळं उजेड उजेडच
नाही आहे.
हा, उजेड खूप छान.
एकदमच सगळं वातावरण एकदम.
पण टीव्ही इथं लागणार ना, तुमचं काय मत आहे? मला आयडिया द्या ना जरा.
टीव्ही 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 इथेच लावा.
नाही ना, बरोबर.